नमस्कार, ABN express न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज करमाळा तालुक्यातील सीना नदीला आलेल्या पुराची पाहणी करण्यासाठी सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद घटनास्थळी पोहोचले आहेत. त्यांच्यासोबत उपजिल्हाधिकारी तसेच करमाळा तहसीलदार शिल्पा ठोकडे या देखील घटनास्थळी दाखल झाले आहेत. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विनंतीवरून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांचे पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर पद्धतीच्या संगोबा बंधाऱ्याला पाण्याने तडे गेले आहेत, त्यासाठी 1.5 ते 2 कोटीची तरतूद करण्याचे आदेश पाटबंधारे विभागाला दिले आहेत.
सगळ्यांना मिळून सगळ्यांना आम्ही बाहेर काढले. आणि आता हे दिसतं बघा ना, ही परिस्थिती अशी आहे. आणि इथून काय हे पडते, साखळी पडते, हे सगळं शेत वगैरे आहे तिकडं भूमीला. आणि जिथून नदी साकत ह्याच्यामुळे आपला एरिया सोलापूरमधला खडकीपासून आहे, तर मध्यापासून 500 मीटर म्हणजे जवळजवळ अर्धा किलोमीटर, इथून अर्धा किलोमीटर सगळं नुकसान केलं भयंकर. आणि साहेब, आम्ही मॅडमशी चर्चा केल्यावर मॅडमनी सांगितलं आपण मनुष्य जे महत्त्वाचा आणि पशुधन महत्त्वाचं, हेच प्राधान्य ठरवलं आम्ही साहेब.
तर पहाटेपासून या लोकांनी सगळे माणसं वगैरे हटवायला हे स्वतःवर दिलं आहे.
हां, ते आजच्या सगळ्या लोकांना आणि ग्राहक संरक्षण करत
आता थोडे एवढेच काळजी घेणं की कोणी पाण्यात नाही गेलं पाहिजे, बरोबर? म्हणजे शेतकरी हे सगळे लोक, त्यांना पण सांगा की आता पाणीमध्ये उतरून किंवा ते मोटर कुठे गेलं, हे कुठे गेलं, ते पहिल्या वेळी पंचनामा करून ते नुकसान भरपाईमध्ये देण्यात येईल.
नाही नाही, त्याची रिस्क नाही. हो.
तलाठी मॅडम कुठे?
या ना चला.
मॅडम, इथे पण ते पूर थोडं पाणी थोडं खाली जाऊ द्या, त्यानंतर पंचनामा करा, कारण याचं पण 100% नुकसान झालं लागतं.
सगळीकडे पाणी
प्रत्येक शेतकऱ्यांनी मोटर ते पण सगळं
वाहून गेलं.
पंचनामा करू आपण नुकसान भरपाई.
कांदे, मका, उडीद,
ऊस
कांदे ची रास लावलेली होती शेतामध्ये, तेही वाहून गेलेले आहे.
घरात पाणी शिरलं असेल ना, पाणी
हा, घरामध्ये गेलेला आहे पाणी.
धान आणि कापड. तुम्ही आता फक्त हा जे पूल आहे ना, तर पुन्हा मला वाटतं की आज पण रात्री पाऊस हे आहे, बरोबर?
IMD न 4 दिवसाचं हे दिलेलं आहे.
हो हो, सलग पाऊस आहे. तर हे जे पूल आहे ना, ते वापर तुम्ही इमर्जन्सी मध्ये हे करायला लावा. बाकी बॅरिकेड
इमर्जन्सी मध्ये चालू केलं
सगळं नाही का झाडं वगैरे होती सगळी. आहेत आहेत पोलीस पाटलांनी तर दिवसभर
मॅडम, थोडं पहा की हे जास्त वापर करायचे, बरोबर?
हो.
आणि कधी पुलावरून परत पाणी जाणार नाही हे सांगता येणार नाही, बरोबर?
इथून पलीकडे अहिल्यानगर डिस्ट्रिक्ट लागतं, तिथे निमगाव गांगर्डी म्हणून खूप मोठं धरण आहे. परवा रात्री 9 वाजेपर्यंत 1200 क्युसेक्सनी पाण्याचा फ्लो होता, पण रात्री 9ला 6448 क्युसेक आल्यामुळं पहाटे 4 वाजता एवढा फ्लो होता की मी तुम्हाला आता व्हिडिओ दाखवतो. त्यामुळे त्यांचं कोऑर्डिनेशन थोडंसं आपल्या प्रशासनाशी झालं.
बोलतो माझ्या बॅच.
ओके ओके, त्यांच्याशी बोललो पाहिजे.
दोन ते एक दोन जागा नाही चिरा पडल्यात पुलाला, ते पण ते करा ना.
आणि सर, हा actually not for heavy vehicle, तो पलीकडचा आहे प्रमुख जिल्हा मार्ग, तिथं नाबार्डने 15 कोटीचं एस्टिमेट केलेला आहे. हा फक्त पाणी केटीवर आहे, that is Kolhapur केटीवर, पण वाहतुकीसाठीच आहे. पण कदाचित इथं खूप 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 मोठ्या प्रमाणावर हानी होऊ शकते. आणि आपण जिथं थांबलेलो आहे तिथं माझ्या मते 96-97ला हे सगळं पूर्ण तुटलेलं होतं. 10 ऑक्टोबरपर्यंत दरवाजे टाकल्यामुळं पुढं पाण्याचा फ्लो जास्त वाढल्यामुळे ते काढता आले नाही. या बाजूने आणि त्या बाजूने पूर्णपणे तुटलेलं होतं. तशी परिस्थिती आम्हाला वाटत होती काय, पण नाही झाली ते सगळं.
लाईव्ह क्रॅक केला.
पण क्रॅक आहे, पूर्ण जागा सोडली त्या वॉलनं.
पूर्ण क्रॅक.
पिलर पूर्ण तुटलेले आहे.
सोडले पूर्ण क्रॅक केले. अशीच परिस्थिती पलीकडे पण झाली.
हा.
इरिगेशन डिपार्टमेंटला सांगितलं.
इरिगेशन वाले आले तर आले ते आले. इरिगेशन पाटबंधारे खातेवाले. हा सर, या. तर गेल्या वर्षी दुरुस्ती झालेली आहे, परंतु हे पुन्हा
तयार करा, मी बोलतो. एस्टिमेट तयार करून 10 दिवसात सादर करा. ठीक आहे. ठीक आहे. आता आपण तेवढीच काळजी घ्या की कोणी पाणीमध्ये नाही गेलं पाहिजे. बाकी पंचनामा आम्ही सगळे आपण करतो. ठीक आहे.
Thank you sir, तुम्ही आलात, आपला आभार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.